पाडळसे येथील माजी सरपंच तथा भाजपा समर्थक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येत प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश घेतला आहे. भुसावळ शहरातील पक्षाच्या कार्यालयात गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेश सोहळ्यामुळे yawal तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्ष हा अधिक बळकट झाला आहे. yawal तालुका भाजपा उपाध्यक्ष तथा पाडळसे ग्रामपंचायतचे माजी सरपंच खेमचंद कोडी, माजी सरपंच ज्ञानेश्वर तायडेसह गावातील भाजपच्या मोठ्या संख्येतील कार्यकर्त्यांनी गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. भुसावळ शहरातील पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलभाऊ चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत या दोन माजी सरपंचसह ग्रामपंचायत सदस्य किशोर माळी, आदिवासी कोळी महासंघ युवा जिल्हाध्यक्ष नामदेव कोळी, तंटामुक्ती अध्यक्ष वासुदेव कोळी, समाधान कोळीसह आदींनी प्रहार जनशक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी yawal तालुका अध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, तालुका सह चिटणीस सचिन झालटे, भिका टाकरी, युवक तालुका अध्यक्ष राकेश भंगाळेसह आदींची उपस्थिती होती. प्रहार जनशक्ती पक्षाच्या ध्येय धोरणावर विश्वास ठेवत पक्षात सदर पदाधिकारी सामील झाले असून आगामी काळात yawal रावेर तालुक्यातील पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून ही वाटचाल आहे, असे प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलभाऊ चौधरी यांनी सांगितले आहे.
माझ्या मतदारसंघातील पाडळसा गाव तिथले आदरणीय खेमाभाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, किशोर भाऊ व सर्व सहकारी मित्र यांनी आज बच्चू भाऊंच्या आणि माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भाजप पक्षातून प्रहारमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, आज दहा वर्ष झाले मला या मतदारसंघात, दहावं वर्ष लागलं या मतदारसंघात मी काम करतोय. या मतदारसंघात काम करत असताना खेमासारखे, किशोर भाऊ सारखे, ज्ञानेश्वर भाऊ सारखे लोक हे माझ्यासोबत जुळले पाहिजे आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा होती. आणि आज नंदू भाऊच्या माध्यमातून असो या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून आज खेमाभाऊ आमच्यासोबत जॉईन झाले, प्रहार पक्षात आले. मित्रांनो, पार्टी हा वेगळा भाग आहे. पार्टी म्हणजे आपण संघटनेचं काम करतो, पण खेमाचा विषय असा आहे की खेमाचं समाजासाठी बी खूप योगदान आहे. समाजासाठी खेमाने रात्रंदिवस एक करून समाजाच्या हितासाठी खूप कार्य केलेलं आहे आणि ते कार्य पाहून तो तो माझ्यासाठी भारावला, पण मलाही कुठेतरी हे वाटायचं की खेमासारखा सहकारी मित्र कार्यकर्ता माझ्या सोबत आला पाहिजे आणि आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं आणि मला विश्वास निर्माण झाला की येत्या काळात माझं आमदारकीचं स्वप्नही हा माझा परिवार पूर्ण करीन असा विश्वास निर्माण झाला. आज जो खेमाने माझ्यासोबत जुळून मला साथ दिली आहे, उभ्या आयुष्यात त्या त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपन्न करतो.
आज रोजी आपल्या रावेर yawal मतदारसंघाचं सर्वसामान्य नेतृत्व सन्माननीय अनिलभाऊ चौधरी यांच्या ज्या गोतावळ्याला पाहून आम्ही भारावलो आणि चांगलं असं नेतृत्व आपल्या मतदारसंघाला मिळणार असल्याच्या कारणामुळे आम्ही आज त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज त्यांच्यासोबत प्रहार पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. तरी यापुढे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रहार पक्षाचं जास्तीत जास्त संघटन वाढवून भाऊंना येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची जे निवडणूक आहे ती खूप मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी सर्वानुमते आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय प्रहार.
मोठ्या प्रमाणात yawal रावेर तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्षाचा विस्तार वाढत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.